सर, काय वाहतुकीची नेमकी सध्याची सिच्युएशन आहे पुणे शहरातली? वाहतुकीचा वेग वाढला आहे का? एकंदरीतचं काय स्टॅटिस्टिक्स आणि अनालिसिस?
पुण्यामध्ये आपण बघितलं असेल, टॉमटॉमच्या डेटाप्रमाणे जगातील चौथ्या क्रमांकाचं स्लो शहर असं त्यांनी त्या रिझल्टमध्ये दिलं होतं. Low cost traffic management technique म्हणजे इंडियन रोड काँग्रेसचे दोन मुख्य गाईडलाईन्स आहेत. त्यामध्ये low cost traffic management techniques आणि improving capacity of urban roads या दोन प्रमाणे वाहतूक शाखा न पुणे पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार सर आणि joint C P Ranjan Kumar Sharma sir यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या साधारण चार महिन्यामध्ये पुण्याचा जो कमी वाहतुकीचा स्पीड होता तो वाढवण्यासाठी पुण्याच्या उपलब्ध रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवून पुण्याचा वेग साधारण दहा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढवण्यामध्ये यश मिळालं आहे. याच्याबरोबर पुण्याच्या साधारण वाहतूक कोंडीचं प्रमाण जे आहे ते साधारण पन्नास टक्क्याच्या आसपास कमी करण्यामध्ये यश आलेलं आहे. वाहतूक कोंडीचं वाहतूक शाखा रोज जिथे जिथे वाहतूक कोंडी होती त्याची कारणमीमांसा करते आणि तिथं ती वाहतूक कोंडी का झाली, ती वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायला पाहिजे होत्या, तिथं काही चूक झाली का, त्या चुकामध्ये सुधारणा करून त्यामध्ये काही बदल करता येईल का, याचा विचार करून गेल्या साधारण चार महिन्यापासून रोज आम्ही याच्यावरती मॉनिटरिंग करतो आहे. आणि या मॉनिटरिंगमुळं आणि रस्त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे एक राजाराम पूल या ठिकाणी फक्त एक फ्लायओव्हर ब्रिज झालेला आहे, कुठेही नवीन रस्ते झालेले नाहीत, कुठेही फ्लायओव्हर झालेले नाहीत मेजर. पुढच्या काही कालावधीमध्ये हे होणं अपेक्षित आहे. तरीसुद्धा पुणेकरांना एक रिलीफ मिळवण्यासाठी या टेक्निकचा वापर करून पुण्यामध्ये आपण दहा टक्क्याच्या आसपास वाहतुकीचा स्पीड वाढवलेला आहे. यामुळे निश्चितच जो खूप कमी वाहतुकीचा स्पीड झाला होता त्याच्यामध्ये थोडी सुधारणा होताना दिसून येते. पुढच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेसह वाहतूक पोलीस मोठ्या प्रमाणावरती काम करणार आहे आणि आम्ही ही वाहतूक कोंडी अजून कमी करता येईल का याचा प्रयत्न करतोय. रोज दिवसाला साधारण तेराशे वाहनं वाढूनसुद्धा हा आपण स्पीड मेंटेन करू शकलो तर ती निश्चित चांगली गोष्ट होईल. यामध्ये अनेक टेक्निक्सचा वापर करण्यात आलेला आहे. याची सविस्तर माहिती आपण प्रेस नोटमध्ये आम्ही दिलेली आहे.
सर, ट्रॅफिक व्हायोलेशन्समधून आपण कारवाई कशी केली आणि गेल्या तीन महिन्याचा आलेख जर पाहिला तर किती पटीने याच्यात वाढ झाली?
सी पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुण्यात वाहतूक नियमभंगाचं मोठ्या प्रमाण प्रमाण होतं. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे वाहतूक नियमभंगामध्ये पहिल्या तीन महिने दोन हजार चोवीस आणि पंचवीस जर कम्पेअर केलं तर साधारण आपण दुप्पटपेक्षा जास्ती वाहतूक नियमभंगावरती कारवाई करतो. पहिले चलान जनरेट केले जायचे, आता चलान वसूलसुद्धा आपण दुप्पटपेक्षा जास्ती पद्धतीने करतोय. आणि आयुक्तांनी दिलेल्या पाच महत्त्वाच्या ड्राईव्ज, ज्याच्यामध्ये ड्रंकन ड्राईव्ह, उलट्या दिशेने गाडी चालवणं, रॉंग साईड ड्रायव्हिंग त्याला ज्याला म्हणतो आपण, ट्रिपल सीट, रॅश ड्रायव्हिंग आणि सिग्नल जम्पिंग, याच्यामध्ये आपण पाच पट वाढ केलेली आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तीन महिन्यामध्ये आणि या वर्षीच्या तीन महिन्यामध्ये पाच पट वाढ केलेली. ही वाढ अशीच पुढे चालू राहील. नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी वाहतुकीचे सर्व नियम पाळावे आणि या नियम भंगामुळे जर वाहतूक कोंडी किंवा इतर वा अपघातासारख्या समस्या होतात तशा होऊ देऊ नये, याच्यासाठी वाहतूक शाखेकडून आम्ही आवाहन करतो.
सर, शेवटचा प्रश्न, सिग्नल कंट्रोल सिस्टीमच्या बद्दल काय आहे नेमकं इम्प्लिमेंटेशन आणि कुठल्या चौकात ते आपण इम्प्लिमेंट केलं?
पुण्यामध्ये साधारण एकशे चोवीस ए टी एम एसचे सिग्नल आहेत. या एकशे चोवीस ए टी एम एस सिग्नलपैकी नव्याण्णव सिग्नल सत्त्याण्णव सिग्नल्सवरती आपण आता सिन्क्रोनाइज केलेलं आहे. काही ठिकाणी सात सिग्नलसुद्धा आपण एकाच्या मागे एक असे सिन्क्रोनाइज केले आणि याचा आउटपुट साधारण साठ ते पासष्ट टक्क्याच्या आसपास येतो. म्हणजे जो ट्रूप निघतो पहिल्या सिग्नलपासून तो साधारण साठ टक्क्याच्या आसपास हा शेवटच्या सातव्या सिग्नलपर्यंतसुद्धा गेलेलं उदाहरण आहेत. याबरोबरच स्टँड अलोन सिग्नल जे पुण्यामध्ये साधारण एकशे पंच्याहत्तर आहेत त्याच्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती आर टी ओ आणि जुना बाजार या दोन चौकाचं स्टँड अलोन असताना सुद्धा आपण सिन्क्रोनाइज यशस्वीरित्या केलेलं आहे. त्या ठिकाणची वाहतूक कोंडी साधारण तीस टक्क्यानं कमी होण्यामध्ये मदत झालेली आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की सामान्य नागरिकांवर दंडात्मक कारवाई करताना दोन दिवसापूर्वी आपण एका टोईंग व्हॅनला देखील पाचशे रुपयाचा दंड लावलाय, तो रॉंग साईडनं जात होता म्हणून.
सी वा ही कारवाई सगळ्यांच्यावरती होईल, म्हणजे तिथं आमची वाहनं असतील, पोलिसांची असतील, नागरिकांची असतील, आमच्या सर्व समोर सर्वजण सारखेच आहेत. प्रत्येकावरती कारवाई होईल, ते कारवाईतून कुणालाही अपवाद मिळणार नाही.
सर सर साधारण वर्षभर, गेल्या वर्षी आणि आतापर्यंत एकूण एकूण दंडात्मक कारवाई किती झाली, दंड किती वसूल झाले आणि आतापर्यंत किती थकीत दंड आहे?
हे थकीत दंडाची रक्कम भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ चारशे कोटीच्या आसपास आहे. परंतु दंडात्मक कारवाईमध्ये दुप्पटच्या आसपास वाढ झालेली, ती आकडेवारी आत्ता माझ्याकडे जरी नसली तरी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये आपण वाढ केलेली आहे, ती दुप्पटला नेलेली आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये आपण जवळजवळ दुप्पटच्या आसपास गेलेलो आहे. सरासरी पुण्यामध्ये एक लाख पन्नास हजार महिन्याला, म्हणजे अशा पद्धतीनं सध्या आपण दंड करतोय. यापूर्वी ते साधारण चाळीस हजार ते पन्नास हजारच्या आसपास सरासरी होती. याच्यामध्ये निश्चित आपल्याला एकच सांगायचं आहे की आमचा उद्देश हा फाईन कलेक्शन नाही आहे.
प्रायोरिटी जे आहेत ज्याच्यामुळे लोकांना, नागरिकांना धोका निर्माण होतो, म्हणजे उलट्या दिशेने गाडी चालवणं, फुटपाथवरती वरून गाडी चालवणं, सिग्नल जंप करणं, सिग्नलवरती लेन चेंज करणं, दारू पिऊन गाडी चालवणं, वाहनाचा वेग जास्ती ठेवणं, रॅश ड्रायव्हिंग करणं, ट्रिपल सीट करणं आणि मग फॅन्सी नंबर प्लेट किंवा ज्या बुलेट्स आहेत या बुलेट्सला ज्या पद्धतीचे सायलेन्सर लावून नागरिकांना त्रास दिला जातो याची आम्ही प्रायोरिटी केलेली आहे आणि या लोकांवरती कारवाई करणं आवश्यक आहे. वाहतूक शाखेच्या पोलिसांना हे सुद्धा मार्गदर्शन करण्यात येते की जिथं चुकून एखादा नियमभंग झाला असेल तिथं नागरिकांना विनाकारण दंडाला सामोरं लावून देऊ नका. नागरिकांनी कबूल केलं की साहेब चुकून माझ्याकडून झालं असेल तर निश्चितच त्या ठिकाणी वाहतूक पोलीस कन्सिडरेट अशा पद्धतीची भूमिका घेतील. पण ज्या ठिकाणी हेतुपुरस्सर नियमभंग केला जातो तिथे मात्र वाहतूक पोलिसांना कारवाई करणं आवश्यक आहे.